जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. तिथनं थोडा आवाज बारीक कर. नारायण हरी नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. नारायण नारायण जय गोविंद हरी नारायण नारायण जय गोपाळ हरी. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम श्रीमद सद्गुरु गुंडा महाराज की जय. श्रीमद सद्गुरु लक्ष्मण महाराज की जय. श्रीमद सद्गुरु नारायण महाराज की जय. श्री सिद्धसिंहासन पीठ की जय. पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. अखंडानंदरूपाय सव्यज्ञानप्रदायिने भवध्वान्तदिनेशाय गुंडाख्यगुरवे नमः. वंदे कृष्णं वंदे पृथासुतं वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वंदे जगद्गुरुं. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. जन्माद्यस्य यतोन्मयादितरतश्चार्धेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदाय आदिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि सत्यं परं धीमहि. श्रीमद्भागवताख्योऽयं प्रत्यक्षं कृष्ण एव हि कृतोऽसि मया नाथ मुक्त्यर्थं भवसागरे मनोरथो मदीयोऽयं सफलः सर्वथा त्वया निर्विघ्नेनैव कर्तव्यो दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव, दासोऽहं तव केशव. गोपाळ कृष्ण भगवान की जय. ततः समाधियुक्तेन क्रियायोगेन कर्दमः संप्रपेदे हरिं भक्त्या प्रपन्नवरदाशुषम्. श्रीमद्भागवताच्या चातुर्मास्य सोहळ्याच्या बासष्टाव्या दिवसामध्ये याच्या माध्यमाने आदेशित असणारी प्रजोत्पादनाची लीला वा ती क्रिया वा प्रजा विस्तार होण्याच्या दृष्टीने जी प्रेरणा उत्पन्न झाली आणि त्या प्रेरणेतून त्या परमात्म्याची तपश्चर्या त्या कर्दम ऋषीच्या माध्यमाने जी झाली त्याचं फल म्हणून कर्दम ऋषींच्या समोर परमात्मा उभारला, परमात्म्याने दर्शन दिलं आणि त्या असलेल्या क्रियायोगाने, समाधियोगाने, अर्थात सम्यक अशा प्राप्तीने, सम्यक अशा चित्तवृत्तीने ज्या ज्या म्हणून काही क्रिया कर्दम ऋषीच्या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या त्या संकल्पशक्तीने आपसुका घडल्या वा ज्या शास्त्रोचित श्रुतिस्मृती अनुकूल अशा असणाऱ्या ईश मनोवृत्तानुसारेण असलेल्या ज्या ज्या म्हणून काही क्रिया असाव्यात त्या त्या सगळ्या क्रिया अर्थात कर्म, अर्थात कर्ममार्ग, अर्थात त्यांची असलेली तपश्चर्या, अर्थात दिव्य असलेल्या केवळ पुण्याचा संभव असलेल्या अशा कर्माचा आश्रय करून कर्दमांनी केलेली ती तपश्चर्या आणि त्या असलेल्या तपश्चर्येच्या तपस्तेजाने युक्त झालेले कर्दम कशाचे अधिकारी ठरतात? भगवत दर्शनाचे अधिकारी ठरतात. त्यांच्या ठिकाणी हे भगवत दर्शन होतं, परमात्मा त्यांच्या तपश्चर्येला प्रसन्न होतो. कोण्याही प्रकारचा भक्त जरी असला, अत्यंत जिज्ञासू जरी असला, मुक्त जरी असला, काही अर्थाच्या संबंधाने अंतःकरणामध्ये काही प्राप्तीच्या संबंधाने जरी प्रेरित झालेला असला वा दुःख निवृत्तीच्या संबंधाने कार्य करणारा जरी असला तरी त्याच्या ठिकाणी असलेला जो एक निष्ठतेचा भाव आहे, जी अनैकांतिकता आहे, त्याचा विचार करून परमात्मा त्या असलेल्या भक्ताच्या संबंधाने प्रसन्न होऊन आशु असा म्हणजे दीर्घकालाने प्रसन्न होत नाही, आशुतोष असल्या कारणानं लवकरात लवकर प्रसन्नता त्या परमात्म्याची प्राप्त होते. परंतु त्या परमात्म्याला लागतं काय? एक आणि एक निष्ठेचा भाव लागतो. अन्य असलेला भाव त्याच्या ठिकाणी, त्या साधकाच्या ठिकाणी निर्माण झाला तर तो भगवंत जोपर्यंत त्या असलेल्या अन्य भावाचा अभाव होत नाही, अन्य भाव एक भावामध्ये परिणित होत नाही, तोपर्यंत परमात्मा त्या भक्ताची परीक्षा केल्याविना राहतच नाही. पहा, परीक्षेची भूमिकाच कुठे आहे? एकाला सोडून दुसरा जो भाव आहे वा दुसऱ्या भावाचा जो आभास आहे त्या असलेल्या आभासात वा त्या भावाच्या उपस्थितीमध्ये परीक्षेची भूमिका आपल्याला तपासावी लागते. एक आणि एकच भाव सिद्ध झाला, एक आणि एकच ज्ञान सिद्ध झालं, परमात्म्याला सुद्धा प्रश्न आहे की परीक्षा घ्यावी याची ती कशाची घ्यावी याची, एकनिष्ठ आहे का नाही याची परीक्षा घेतो का ज्याच्या ठिकाणी एकनिष्ठता नाहीच त्याच्या संबंधाने परीक्षा घेतो. एकनिष्ठता तर आहेच आहे, परंतु डळमळीत होण्याची काही शक्यता आहे का? आणि डळमळीत होण्याची शक्यता सापेक्ष असलेल्या वृत्तीने, सापेक्ष असलेल्या दृष्टीने आपल्याला विचारात घ्यावी लागते. सापेक्ष वृत्तीने विचारात घ्यावी लागते म्हणजे नेमकं काय होतं? सापेक्षता कुठून प्रतिपादिली जाते? अन्य असलेल्या भावाची सिद्धी कुठे होते? थोडा जरी भाव तिथे येतोय का, मी हा या असलेल्या परमात्म्याहून निराळ्या पद्धतीचा आहे असा असलेला एक भाव अत्यंत उत्तम असलेल्या कोटीचा जो भक्त त्याच्या संबंधाने विचार करता येतो. त्याच्याहून थोडासा खाली या, तो असलेला भक्त काय करतो? जगताच्या संबंधाने विचार करतो आणि जगताच्या संबंधाने सत्यत्व बुद्धीचा विचार वा जगताला कोणत्या ना कोणत्या पद्धतीमध्ये आपल्या असलेल्या भगवत प्राप्तीच्या साधनामध्ये प्रतिबंधक म्हणून समजतो, त्या असलेल्या भक्ताची परीक्षा मात्र निश्चित पद्धतीत होत असते, अन्याची परीक्षा होत नसते. ज्याच्या ठिकाणी केवळ भगवत दृष्टी राहिली, कोणत्याही प्रकारची जगतदृष्टी, कोणत्याही प्रकारची देहदृष्टी, इंद्रियदृष्टी, प्राणदृष्टी, कोणत्याही प्रकारची या संबंधाने आत्मदृष्टी शिल्लकच राहिली नाही, अशा असलेल्या भक्ताच्या संबंधाने विचार केला तर परमात्मा त्यांची परीक्षा घेण्यासाठी म्हणून प्रवृत्त होत नाही. मग जिथं परीक्षाच नाही तिथे लवकर प्रसन्न होणे का दीर्घकालाने प्रसन्न होणे? परीक्षाच नाही म्हटल्यानंतर लवकर प्रसन्न होणारा तो परमात्मा ठरतो. म्हणून त्या दृष्टीने परमात्म्याला म्हणा काय, आशुतोष, आशु लवकर प्रसन्न होणारा, या अशा असलेल्या भक्ताच्या दृष्टीने लवकरात लवकर प्रसन्न होणारा हा परमात्मा असल्या कारणानं या परमात्म्याच्या संबंधाने विशेषण दिलं गेलं, हा आशुतोष आहे. आणि असा असलेला लवणारा केवळ भक्तात्मा असा ज्यावेळी आम्ही वाक्प्रचार करतो, वाक्याचा उपयोग करतो, त्यावेळी आम्ही असं विसरतो की केवळ भक्ती असं आम्ही म्हटलंय आणि आम्ही केवळ भक्तीहून इतर वृत्ती.
मनुष्याच्या लक्षात येत नाही आणि मनुष्य म्हणतो कोणत्याही असलेल्या केवळ भक्तीचा विचार करतो, परमात्म्याला दुसरं काही लागत नाही. म्हणजे आम्ही वाटेल तसे वागलो तरी परमात्म्याला काही वाटणार नाही, परमात्म्याला ते काही लागत नाही. केवळ आमचा भाव महत्त्वाचा आहे आणि त्या असलेल्या भावनेने तो परमात्मा प्रसन्न होतो. हे म्हणीत असताना इतर असलेल्या सगळ्या सत्क्रिया आणि असत्क्रिया याचा विचार केला का केला नाही? निश्चित पद्धतीत विचार केला. मग हा जो विचार आहे हा विचार कसला आहे? दांभिकतेचा मानायचा की सत्प्रवृत्तीचा मानायचा, भक्तीचा मानायचा? निश्चित पद्धतीत आपल्याला विचार करावा लागतो. हा सगळा प्रकार कसा आहे? सत्क्रियेचा विचार नाही, हा सद्भावाचा विचार नाही, हा असद्भावाचा असत्क्रियेचा विचार असल्या कारणानं अशा असलेल्या नामधारी केवळ नावाला असलेल्या भक्तांच्या संबंधाने विचार केला असता ते काय करतात? प्रत्येक वेळी भगवंताच्या असलेल्या भक्तीचा विचार करून, भगवंताच्या भक्तीचा काहीतरी अंगीकार करून वेगवेगळ्या पद्धतीमध्ये अधर्मरत होण्याचाच विचार करतात. उदाहरणार्थ काय आहे? देवाला हॉटेलमध्ये घेऊन जाणं, देवाला वाटेल तसला नैवेद्य देणं, देवाला नको त्यावेळी नको त्या क्रिया करून दाखवणं, नको त्यावेळी नको ती गोष्ट करून दाखवणं, हा सगळा प्रकार काय आहे? अधर्माच्या संबंधाचा प्रकार होतो. केवल भक्ती वा केवला भक्ती जी म्हणून सांगितली, भक्ती आणि केवला त्याची विभक्ती करायची नाही बरं, केवल अभक्ती अशी विभक्ती नाही, केवला स्त्रीलिंगी शब्द असल्या कारणानं त्या दृष्टीने विचार करा. केवला नावाची भक्ती, केवल असलेली अंतःकरणाची जी एकनिष्ठ वृत्ती तिला म्हणा केवला भक्ती. त्या असलेल्या भक्तीची प्राप्ती ज्यावेळी परमात्म्याच्या ठिकाणी होते त्यावेळी होते काय? त्या असलेल्या परमात्म्याचं दर्शन लागलीच होतं आणि तोपर्यंत तपश्चर्या चालते. दहा मिनिट तोपर्यंत तपश्चर्या चालते, बसा तिथं, तोपर्यंत ती तपश्चर्या चालते, तोपर्यंत ती तपश्चर्या चालणार म्हणजे निश्चित पद्धतीत चालणार. कोणत्याही पद्धतीमध्ये त्या तपश्चर्येची पूर्णता होत नाही बरं. मग तपश्चर्येची असलेली ही पूर्णता कधीपर्यंत होणार आहे? जोपर्यंत अंतःकरण निष्काम होत नाही, जोपर्यंत अंतःकरण निरपेक्ष होत नाही, तोपर्यंत त्या असलेल्या उपासनेचा विचार आपल्याला करावाच लागतो. आणि ज्यावेळी ही सगळी असलेली अवस्था पूर्ण होईल, निष्काम अंतःकरण वृत्ती होईल, निरपेक्ष अंतःकरण वृत्ती होईल आणि केवळ एक भगवत दृष्टी वा एक भगवत विचार वा एक भगवत तत्वाचाच विचार वा भगवत तत्वाचंच ज्ञान अंतःकरणामध्ये साधकाच्या प्रविष्ट होईल, उदयित होईल, त्यावेळी होईल काय? भगवंताचं दर्शन लागलीच त्या क्षणाला होतं. कर्दमांचा विचार करा. कर्दमांनी तपश्चर्या केली. किती तपश्चर्या केली? सहस्राणाम समादश, दशसहस्राणाम समा, दहा हजार वर्षाची तपश्चर्या केली. दहा हजार वर्ष कर्दमाला लागले कशासाठी, त्या गोष्टीचा विचार केला पाहिजे. एक नाव घ्यावं आणि परमात्मा यावा अशी असा जर सिद्धांत असेल, ही जर स्थिती असेल तर दहा हजार वर्षाची तपश्चर्या लागते कशासाठी? विचार आहे केवला भक्तीसाठी. म्हणून एकनिष्ठ, एक वृत्ती, एक चिंतन, एक तत्व उदित होण्यासाठी म्हणून कर्दमांना काय दहा हजार वर्ष लागली. आणि त्या दहा हजार वर्षाच्या उपरांत कर्दमांची अवस्था काय? लब्ध मनोरथः, सगळी मनोरथ प्राप्त झाली. अंतःकरण वृत्तीमध्ये आता एकही इच्छा राहिलेली नाही, अशी स्थिती निर्माण झाली. तात्काळ काय, जात हर्षो पतन मूर्ध्ना क्षितौ लब्ध मनोरथः अवस्था त्या असलेल्या ऋषी प्रसन्न होऊन प्रगट झाला. परमात्मा प्रगट होतो, क्रोधाने सुद्धा होतो. परमात्मा प्रगट होतो, रुष्ट होऊन सुद्धा होतो. परमात्मा प्रगट व्हायला कसा पाहिजेत? प्रसन्नतेने प्रगट व्हायला पाहिजेत. म्हणजे होईल काय, त्याची असलेली प्रसन्नता आणि त्या असलेल्या प्रसन्नतेचा परिणाम मोक्षप्राप्ती हा एक होतो. वा ज्याच्या ठिकाणी ज्ञानाची इच्छा नाही त्याला सुद्धा ज्ञान देतच देतो. प्रसन्न झाला ना, प्रगट झाला ना, विशेष रूपाने प्रगट झाला, मग त्या दृष्टीने त्या असलेल्या भगवत दर्शनाचा परिणाम मुक्ती हा होणारच होणार आहे. आणि त्याच्या उपर काय आहे, वर काय अजून, त्याने केलेली तपश्चर्येच्या पूर्वीची इच्छा ती सुद्धा पूर्ती मात्र निश्चित पद्धतीत परमात्मा करतोच करतो. कर्दम निरीच्छ झाले, निष्काम झाले, लब्ध मनोरथ झाले, मागणी काही केली नाही अजून, लब्ध मनोरथ झाले. लब्ध मनोरथ म्हणतात कशाला म्हणतात? मागणीसाठी बसलात आणि मागायच्या आधीच लब्ध मनोरथ झालात आणि परमात्म्याने अजून काहीच म्हणलं नाही, दिलं घ्या तथास्तु असं काहीच म्हणलं नाही. आणि लब्ध मनोरथ हा असं कसं काय म्हणता येईल? असं म्हणता येणार नाही ना. त्या परमात्म्याचं दर्शन म्हणून लब्ध मनोरथ हा सर्व कामना पूर्ण झाल्या असा अर्थ आपल्याला तिथून काढावा लागतो. असा सगळा प्रकार घडला आणि संपूर्णतेने तुष्ट झालेला असा भक्त पाहिल्यानंतर परमात्मा म्हणतो की तुम्ही ज्याच्यासाठी तपश्चर्या केली ना, दुष्टम तपश्चर्या केली ना, दुष्टम बताद्या खिल सत्वराशे सांसिद्धमक्षोणस्तव दर्शनान्नः यद्दर्शनं जन्मभीरिड्य सद्भिः राशासते योगिनो यो रूढयोगाः. कर्दम ऋषी आपल्याच सत्वापासून तो अभिव्यक्त झाला, आपल्याच रूप आहात असं म्हणावं लागतं. सत्वात संजायते ज्ञानः, सत्व राशी म्हणण्याचा अर्थ काय आहे? ज्ञानमूर्ती आपण आहात, म्हणजे ज्ञानाचे विषय आहात असं म्हणत नाहीयेत. माझ्या असलेल्या ज्ञानाचा विषय अमुक पदार्थ असा परमात्मा होत नाही, परमात्मा स्वयं ज्ञानरूप आहे. मग त्या दृष्टीने विचार करा. कर्दम म्हणत असलेले लोक निष्काम जरी झाले तरी त्या, आणि अजून काय देवा, काही सकामता जरी अंतःकरणात असली तरीही आपण प्रसन्न होतात. आपण दयाळू नाहीत का? माया केली तरीही आपण प्रसन्न झालात देवा. म्हणजे काय आहे? दीनत्व भावना याचं अभिव्यक्तीकरण कर्दमांच्या माध्यमाने होतंय. आणि त्या असलेल्या परमात्म्याच्या ज्ञानाच्या भाव नाही, कोणत्याही कामनेचा भाव नाही, केवळ कर्तव्य पालनतेचा संस्कार जशाला तसा मागचा पुढे शिल्लक असल्या कारणानं त्या असलेल्या रूप ह्या योग्यतेची असलेली स्त्रीची इच्छा, ती स्त्रीची इच्छा मात्र निश्चित पद्धतीत पूर्ण होईल. परवा दिवशी पूर्ण होईल, आज पूर्ण होणार नाही, उद्या पूर्ण होणार नाही, परवा दिवशी पूर्ण होईल. आणि परवा दिवशी पूर्ण होईल, कशी पूर्ण होईल? स्वयंभुव मनु नावाचा आदिराजा तो स्वतःच्या असलेल्या परिवारासकट स्वतःची कन्या तुम्हाला अर्पण करेल. तोपर्यंत काय करा, जा स्त्रीचा समागम तुमच्या ठिकाणी झाला की त्या स्त्रीच्या माध्यमाने नऊ कन्या उत्पन्न होतील. आणि एवढंच नाही कर्दमा, तुमच्यावर मी एवढा प्रसन्न झाला. सगळी आपल्याला कथा पाहायची. आज वेळेची मर्यादा झाली असल्यामुळे आज आपण इथेच थांबू. बाकीचं चिंतन उद्या. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री विठ्ठल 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 भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. भगवती चिंतन.